नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे घावन तयार करूया. हे घावन छानसे कुरकुरीत तयार होतात. याबरोबरच आपण बटाट्याची भाजीसुद्धा करूया. 15 लहान मोठे बटाटे घेतले आहेत. या कुकरमध्ये हे सगळे धुतलेले बटाटे घालूया. आता यामध्ये हे बटाटे बुडेपर्यंत पाणी घालायचे आहे. 2 मोठे चमचे मोठे मीठ घातले आहे. या कुकरमध्ये आज मी थंड पाणी घातले आहे. याऐवजी तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता. यामुळे हे बटाटे लवकर उकडतील. आता हा कुकर मी गॅसवर ठेवते. या कुकरच्या 3 शिट्ट्या काढूया. बटाटे उकडेपर्यंत आपण तव्याला तेल लावून ठेवूया. या तव्याला अळूच्या देठाने तेल लावते. हा तवा झाकून ठेवूया. 2 कांदे अगदी बारीक चिरले आहेत. या पातेल्यामध्ये मी तांदळाचे पीठ घालते. 1 किलो तांदळाचे पीठ घातले आहे. यामध्ये 2 ते 2.5 चमचे मीठ घालते. मिठाचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धी ते 1 वाटी ताजे दही घालते. आता यामध्ये आपण पाणी घालूया. आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचे आहे. हे पीठ एकसारखे ढवळायचे आहे. यामुळे या पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. हे बघा, हे मिश्रण अजूनही घट्ट आहे. मी पुन्हा थोडे पाणी घालते. हे बघा, यामध्ये मी पाऊण पातेले पाणी घातले आहे. तुम्ही आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचे आहे. 1 वाटी बारीक रवा घातला आहे. आपण हे मिश्रण पुन्हा ढवळूया. 1 इंच किसलेले आले, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या आहेत, त्या यामध्ये घालूया. आता हा बारीक चिरलेला कांदासुद्धा घालूया.
तुम्ही एक वाटीभर चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हे बघा, आता हे घावनांचे पीठ तयार आहे. यामध्ये मी 2 चमचे साखर घालते. 2 चमचे बडीशेप घातले आहेत. याऐवजी तुम्ही 2 चमचे जिरे घालू शकता. काही ठिकाणी या पिठाला फोडणीसुद्धा घालतात. तुम्हाला आवडत असेल तर या पिठावर तुम्ही फोडणी घालू शकता. हे मिश्रण 15 मिनिटे झाकून ठेवा. आता 15 मिनिटे पूर्ण झाली आहेत. आपण मगाशीच तव्याला तेल लावलं होतं. आता मी पुन्हा थोडेसे तेल लावते. तवा आता चांगला तापला आहे. तव्यावर प्रत्येक घावन घालायच्या आधी हे पीठ चांगले ढवळून घ्यायचे आहे. यानंतर याप्रमाणे हे पीठ तव्यावर घालायचे आहे. आता यावर मी झाकण ठेवले आहे. हे घावन पटकन तयार होतात. आपण हे घावन करायच्या आधीच तव्याला तेल लावून ठेवल्यामुळे हे घावन तव्याला चिकटत नाहीत. हे घावन अलगदपणे काढता येतात. या घावनाच्या दोन्ही बाजू भाजायच्या आहेत. हे बघा, आता हा घावन तयार आहे. हा मी बाजूला काढते. याप्रमाणे आपण सगळे घावन तयार करूया. गॅसवर मी बटाटे उकडण्यासाठी ठेवले होते. 2 शिट्ट्या झाल्यावर मी गॅस बंद केला. बटाटे थोडेसे कोमट झाल्यावर त्याची साले काढली आहेत. आज सकाळच्या नाश्त्यासाठी मी हे घावन आणि उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार करत आहे. या घावनांबरोबर चटणी सांबाराबरोबरच उकडलेल्या बटाट्याची भाजीसुद्धा छानच लागते. या घावनांबरोबर तुम्हाला आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याची चटणी तयार करू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर या रेसिपी तुमच्या सर्व मित्रमंडळींना फेसबुक आणि व्हॉट्सअपमधून शेअर करू शकता. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. आता मी गॅसवर एका बाजूला भाजी तयार करायला सुरुवात करते. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडे तेल घातले. तेल तापल्यावर एक मोठा चमचा जिरे घातले आहे. आता यामध्ये 4 ते 5 चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 4 मोठे कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. हे कांदे आपण घालूया.
हा कांदा गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. आता मी बटाटे चिरून घेते. आता हा कांदा गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. 1 चमचाभर हळद घातली आहे. अर्धा चमचा हिंग पावडरसुद्धा घाला. थोडीशी कडीलिंबाची पाने घातली आहेत. आता ही फोडणी तयार आहे. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घातले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा आपण या फोडणीमध्ये चांगले परतूया. गॅसवर दुसऱ्या बाजूला मी घावन तयार करत आहे. 2 चमचे साखर घालते. साखर घातल्यामुळे या भाजीला छानशी चव येते. आता हे चिरलेले उकडलेले बटाटे घातले आहेत. गडबडीमध्ये हे बटाटे थोडे मोठे मोठेच मी केले आहेत. आता या डावानेच मी बारीक करते. हे बटाटे उकडताना आपण मीठ घातलं होतं, यामुळे जर आता आवश्यक असेल तरच बारीक मीठ घाला. या बटाट्यांना थोडेसे मीठ कमी आहे, यामुळे 1 ते 1.5 चमचा मीठ घातले आहे. ही भाजी आपण चांगली परतूया. आता यामध्ये मी धने जिरे बडीशेप पावडर 2 मोठे चमचे घालते. पुन्हा आपण एकसारखी ही भाजी परतूया. यामुळे ही भाजी खमंग तयार होईल. 1.5 ते 2 चमचे आमचूर पावडर घालते. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. 1 ते 2 मिनिटे याप्रमाणे ही भाजी गरम करून आपण गॅस बंद करूया. आता घावन आणि बटाटा भाजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.